महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील कोकणकडा या धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या नऊ वर्षांची चिमुकली सिद्धी विठ्ठल सोनूने हिने यशस्वीरित्या पेललं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी बुद्रुकीतल्या तिसरीत शिकणाऱ्या सिद्धीने आपल्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठेवलंय यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला नऊ वर्षीय सिद्धीची नोंद घ्यावी लागली बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुकेतील नऊ वर्षीय सिद्धी विठ्ठल सोनूने ही चिमुकली इयत्ता पहिलीच असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर आणि यावर्षी सव्वीस जानेवारीला हिमालयातील बारा हजार पाचशे फुटावरील केदारकंठा शिखर सर करून तिने तिरंगा फडकवला होता तर सिद्धीने तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता पाचनाई गावातून चढाई सुरू करून केवळ साडेतीन तासात हरिश्चंद्रगड व तारामती शिखर पार करत सुमारे अठराशे फूट उंचीचा कोकणकडा रॅपलिंग केला यानंतर तिने भारताचा राष्ट्रध्वज कोकण कड्यावर फडकवला आणि पुन्हा रॅपलिंगच्या माध्यमातून म्हणजे दोरीच्या सहाय्यानं दुपारी साडेबारापर्यंत पर्यंत कोकण कड्यावरून सुरक्षित उतरली सिद्धीच्या या पराक्रमाने तिचे केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा राज्य आणि देश अभिमानाने उंचावले हिमॉर्डाईल ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने तिच्या शौर्याला सलाम करत सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली तर तिच्या या कामगिरीची नोंद इंडिया रेकॉर्ड बुक मध्ये सन्मानाने आहे आता माउंट एवरेस्ट सर करण्याचं नऊ वर्षाच्या सिद्धीचं स्वप्न आहे तिचे धाडस आजच्या पिढीला प्रेरणा देणार असून बुलढाणाच्या मातीतील जिजाऊंची ही लेख भविष्यात देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणार यात शंका नाही मी सिद्धी विट सोनोन रायना साखळी बुतृकवर्ग तिसरा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा लहानपणापासूनच मला माझ्या बाबाने स्वप्न दाखविले पोहायचे धावण्याचे सायकलीचे स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत राहायचे मी सर्वात अधोकर कळसुभाषकर पार केले नंतर उत्तराखंड मधील बारा हजार पाचशे फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या नवव्या वर्षी कोकणकडा सर केला नंतर इंडिया बुक रेकॉर्ड मध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेल्या मला मुलीला सांगावे असे वाट ते जीत परिश्रम ठेवा हा सर्वात सोबत मी पंचवीस मॅरेथॉन व दोन राज्यस्तरीय खेळलेले आहे माझ्या भविष्यात माउंट एवरेस्ट पार करायचे स्वप्न आहे मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल आणि लेख शिकवा लेख वाचवा मुलींच्या पंखांना राहणार साखळी बुजुर्ग तालुका जिल्हा बुलढाणा ही माझी मुलगी आहे सिद्धी मला हिचा अभिमान आहे हिने वयाच्या पाचव्या वर्षी पाच किलोमीटर रनिंग पासून सुरुवात केलेली आहे या अगोदर तिने सर्वात पहिले कळसुबाई शिखर यानंतर उत्तराखंड मधील केदारकंठा हे शिखर बारा हजार पाचशे फुट असून तिथे तिने तिरंगा फडकविला हो आता कोकणकडा रॅपलिंग डाऊन करून ती आता आलेली आहे त्यामुळे तिचे इंडिया बुक रेकॉर्डने नोंद घेतलेली आहे